आणि वातेत भेतला थावला, दोईवल तोपी मैल पुछाचिन खांद्यावली कामला. अगं तो माझा मुलगा आहे, मी त्याचा मेकअप केला. पुढं ऐक ना. तेने माझी तेली तवाली, मग मी तेथून पलाली. आणि पलता पलता दतलून पल्लीन दोईची धांदल फुतली. घागर फुटली ना, मग एवढ्याला कशाला जा, घागर घेऊन जाय. अगं यशोदे ऐक ना, माझे तुला दे फुतले, मग मी ललत बथले, तिकलून आले चालंग पाणी, मला पोता ती दलले. काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू.
मैं तो गई भरने को जमुना में पानी, देख छवि नटखट की भई मैं दीवानी. उसने मारी जो तिरकी नजर, उसने मारी जो तिरकी नजर, सावरा जादूगर. त्यानं माझ्यावर नजर टाकल्यामुळे मी कुठं चालले हे सुद्धा विसरून गेले. गोकुळामध्ये नेऊन ठेवलं, मायेला घेऊन आले. रडे माया करिया कांत, नामा म्हणे उठती दूत.